नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण डाळिंब हे शरीरासाठी खूप चांगले आहेत. यामध्ये हे फळाचं जर आपण सेवन केलं तर आपल्या शरीराला खूप चांगला फायदा होतो. त्यामध्येच आज आपण वजन कमी करण्यासाठी डाळिंब हे किती टक्के आपल्याला फायदेशीर ठरतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, माहिती शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, डाळिंब खाण्याचे भरपूर फायदे आहेत. जर तुम्ही डाळिंब योग्य पद्धतीने खाल्ले तर वजन कमी करण्यास मदत होऊ शकते. यामुळे फक्त पोटाची चरबीच नाही तर हात आणि मांडीची चरबीसुद्धा कमी होते. हिवाळ्याच्या दिवसात डाळिंबाचं सेवन करायला हवे. डाळिंब खाल्ल्याने रक्त तयार होते, ब्लड सर्क्युलेशन चांगले राहते, रक्तप्रवाह सुधारण, शरीरात गरमी टिकून राहते आणि थंडीपासून बचाव होतो. आता वजन कमी करण्यासाठी डाळिंब अनेकदृष्ट्या फायदेशीर ठरते. लठ्ठपणा एक मोठी समस्या आहे. जगभरातील तज्ज्ञ लठ्ठपणावर उपाय शोधण्यासाठी अनेक असे प्रयत्न करत आहेत. आता यावर नियंत्रण मिळवण्यासाठी डाएट healthy असणं फार महत्त्वाचं आहे. आता national centre for biotechnology and इन्फॉर्मॅटिक्सच्या रिपोर्टनुसार डाळिंब आणि डाळिंबाचा रस फॅट कमी करण्यासाठी परिणामकारक ठरतो, तो खूप फायदेशीर ठरतो. तर मंडळी, यामध्ये अँथोनियन, टॅनिन, अँटीॲसिड उच्च प्रमाणात असतात. तर मंडळी, आता डाळिंबातील पोषक तत्व, डाळिंबात फॅट आणि कॅलरीचं प्रमाण कमी असते. याशिवाय यात विटामिन्स, फायबर्स, मिनरल्स जास्त असतात. आता वजन कमी करण्यासाठी अशी फळं आवश्यक असतात. आता या प्रकारची पोषक फळं खाल्ल्याने हार्ट, ब्रेन, रेस्पिरेटरी health आणि युरिनरी health चांगली राहते. आता डाळिंब एक अँटी इन्फ्लेमेटरी फूड आहे, जे डायटरी फायबर्स परिपूर्ण आहे. अभ्यासानुसार फायबर्स आतड्यामधले बॅक्टेरिया healthy राहण्यास मदत करते, ज्यामुळे मेटाबॉलिझम health सुधारते आणि मेटाबॉलिझमचा वेग वाढतो. मेटाबॉलिझम तुमच्या कॅलरीज वेगाने बर्न करते. अनेकदा लठ्ठपणाचं कारण इन्फ्लेमेशन ठरते, ज्यामुळे लोकलाइज ऑबिसिटी वाढते. डाळिंबात अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. यातील गुणधर्मामुळे लठ्ठपणा कमी होण्यास मदत होते. आता मंडळी, वजन कमी करण्यासाठी डाळिंबाचे सेवन कसे करावे? तर मंडळी, तुम्ही डाळिंब सोलून थेट खाऊ शकता किंवा डाळिंबाचा रस काढून रस पिऊ शकता. डाळिंबाचे इन्फ्युज्ड वॉटर बनवून पिऊ शकता. डाळिंबाची समृद्धसुद्धा उत्तम पर्याय आहे. पोस्ट वर्कआउट डाएटमध्ये याचा समावेश करा. डाळिंबामध्ये नियमित खाल्ल्याने शरीरात रक्ताची कमतरता भासत नाही. त्यामुळे रोज तुम्ही डाळिंबाचं सेवन नक्की करा. बाजारामध्ये डाळिंब विकायला येतात आणि ते तुम्ही आणून घेऊन घरी बनवून त्याचा रस बनवू शकता, ज्यूस बनवू शकता, वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही ते खाऊ शकता. मंडळी, अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये किंवा दिवसाच्या जीवनशैलीमध्ये दिवसातून एकदा तरी डाळिंबाचं सेवन केलं तर तुमचं वजन नक्कीच कमी होणार. तर मंडळी, अशा स्वरूपात ही छोटीशी माहिती होती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.